आष्टा शहरामध्ये भाजपचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी आष्टा शहरासाठी 6,69,50,000 रुपये इतका निधी दिल्याबद्दल प्रथमतः भाजपा, शिवसेना, रयत क्रांती, त्याचबरोबर RPI, मनसे यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं हा निधी येण्यासाठी आमचे नेते राहुलदादा महाडिक, त्याचबरोबर सम्राटबाबा महाडिक, त्याचबरोबर आमचे या सर्वांनी प्रयत्न केला, त्या पद्धतीनं या ठिकाणी हा आष्ट्यात निधी आलेला आहे. खऱ्या अर्थानं चंद्रकांत दादांनी मला शब्द टाकला होता की मी 7 कोटीचा निधी आष्टा शहरासाठी मागितला होता. त्या पद्धतीनं चंद्रकांत दादा म्हणाले, तुला आष्टा शहरासाठी 7 कोटी रुपये निधी दिला जाईल. त्या पद्धतीनं चंद्रकांत दादांनी निधी दिलाय. याचं श्रेय कोणीसुद्धा लाटण्याचा प्रयत्न करू नये. त्याच पद्धतीनं उद्या येणाऱ्या आमचे राहुलदादा महाडिक असतील, सम्राटबाबा महाडिक असतील, त्याचबरोबर खासदार धैर्यशील मानेदादा असतील, शिवसेनेचे आनंदराव पवार बापू असतील, रयत क्रांतीचे सदाभाऊ खोत साहेब असतील, त्याचबरोबर सागरभाऊ असतील, गौरवभाऊ नायकुडे असतील, ह्या सर्व नेते मंडळींच्या प्रयत्नाने आष्टा शहरात भरघोस निधी आणून दर्जेदार कामं आम्ही आष्टा शहरात करणार आहोत.
आज या ठिकाणी आष्टा शहरासाठी जो निधी आलेला आहे, हा निधी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने व शिवसेनेच्या वतीने निधी आलेला आहे. आणि आष्टा शहरामध्ये जे दळभद्री टक्केवारी मिळवणारे लोक या ठिकाणी कारण नसताना आपले आपटून घेऊन सांगतात गावाला आणि गावातील लोकांची दिशाभूल करत आहेत की मी निधी आणला म्हणून. काही ठिकाणी काही अधिकारी हाताशी धरून काही ठिकाणचे मेल माहिती गोळा करून सगळ्यात सुरुवातीला बातमी पाठवून प्रसिद्धी करून इंटरनेटचा, सोशल मीडियाचा वापर करून आष्टाकरांची जे दिशाभूल करणार आहे त्यांनी दिशाभूल करणं थांबवावं. कारण आष्टा गावातील जनता ही सुज्ञ आहे, त्यांना सर्व काही समजतं. आणि ज्या लोकांना आतापर्यंत 132 कोटीची कामं केली म्हणून सांगण्यात आलेलं आहे ते साफ चुकीचं आहे. 132 कोटी आतापर्यंत नगरपालिकेला निधीसुद्धा प्राप्त झालेला नाही. टोटल 35 ते 37 लाख कोटी रुपयाची कामं मंजूर झालेली आहेत आणि याचा पुरावा आमच्याकडे लेखी स्वरूपात आहेत, याची पण माहिती घ्यावी.
भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचे आष्टा शहरासाठी भरघोस निधी दिला, यासाठी प्रथमतः मी त्यांचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हाऊसिंग सोसायटी तसेच महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटी, त्याचबरोबर जयंत हाऊसिंग सोसायटी या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणेअंतर्गत या तिन्ही विभागाला भरघोस असा 2.75 कोटीचा निधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर माझा आष्टा शहरातील तमाम नागरिकांना माझं आव्हान आहे की ह्या सोशल मीडियाला बळी न पडता हे जे विकास कामाच्या नावाखाली टक्केवारी मिळवण्याचा जो धंदा चालू आहे, दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेण्यासाठी जी चाललेली धडपड आहे, जो बोर्ड आपटून घेण्याचा प्रयत्न जो चालू आहे, त्याला कोणीही बळी पडू नये. आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला सर्व सुज्ञ नागरिकांनी ज्यांना त्यांना योग्य ती दिशा व जागा दाखवून द्यावी व चाललेली जे सोशल मीडियामधून जे नागरिकांची दिशाभूल आहे, ही नागरिकांची दिशाभूल साफ चुकीची आहे. आणि हा जो आलेला निधी आहे हा आमचे नेते आदरणीय राहुलदादा महाडिक तसेच सम्राटबाबा महाडिक यांच्या विशेष प्रयत्नातून आष्टा शहराला निधी मिळालेला आहे आणि त्याचं श्रेय कोणीही घेऊ नये आणि श्रेयवादासाठी पिसाटलेल्या लोकांनी हे जरा चाललेलं नाटक हे थांबवावं.